Kurla पश्चिमेतील वॉर्ड क्रमांक एकशे सहासष्ट मधील शूर संभाजी चौकातील वीर हनुमान टेकडी आणि पद्मशाली समाज सभागृहातील शौचालयाचे नूतनीकरण आमदार राजन सिंह यांच्या निधीतून करण्यात येत आहे. याचे उद्घाटन Mumbai भाजपा उपाध्यक्ष डॉक्टर नितेश राजन सिंह यांच्या हस्ते स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहामध्ये करण्यात आले.
भाजपचे कार्यकर्त्यांना पहिला तर मी धन्यवाद देतो की हे जे Kurla न्यू मिल रोड मंडळ आहे याचे अध्यक्ष बालेंद्र भूषण सिंग उर्फ दीपू सिंग यांनी जेव्हापासून स्वतःच्या हातात इकडचं काम घेतलेलं आहे. तुम्ही बघा, वॉर्ड वन सिक्स्टी एट असू द्या, वन सिक्स्टी फाय असू द्या, वन सिक्स्टी सेवन असू द्या, वन सिक्स्टी सिक्स असू द्या, स्वतः येऊन स्वतः लोकांचं काम घेऊन आपल्या हातात घेऊन ते स्वतः लागतात कामाला. आमचा हात धरून ते घेऊन येतात आणि सांगतात, साहेब हे काम करून मला हवंय. ईश्वरनी ते त्यांना आणखी असंच शक्ती देवो, आणखीन सद्बुद्धी देऊ, ताकी असंच ते काम करत राहावे. मी दोन हजार सतरामध्ये या मंडळात आला होता, अशोकजी तुम्हाला आठवत असेल, आणि मी त्यावेळी वचन दिलं होता की इकडे आपण लाईन टाकून देऊ, गलीच वस्ती आहे आणि इथे ड्रेनेज आणि सिवरेजचा सिस्टम नाही आहे. त्यासाठी आम्हाला खूप वेळ लागला सिवरेज सिस्टम आणण्यासाठी, कारण ती त्यामध्ये महानगरपालिकाचा सगळं एन ओ सीज आणि बा बाकीचे सगळे जी फॉर्मॅलिटीज आहेत ते करण्यासाठी आम्हाला वेळ गेला. तरी आज आम्ही या कामासाठी आलो आहे, इथे जमलो आहे आणि आजपासून ते काम सुरू करतायत. आणि इकडचे जे पद्मशाली समाज आहे त्यांना पण मी धन्यवाद करतो आणि शुभेच्छा देतो की एवढी गलीच वस्तीमध्ये राहून सुद्धा त्यांना एवढी सद्बुद्धी आहे की लोकांसाठी, आम जनमानससाठी त्या लोकांनी असं एक हॉल तयार केलेला आहे. आणि येण्याच्या काळात आणखीन आपण या हॉलमध्ये काय करू शकतात ते मेहनत करून आपण करून घेऊ.
Mumbai महानगरपालिका Mumbai महानगरपालिका आता तोंडावर आली. आजपासून प्रचाराचा शुभारंभ याच मंदिरामधून केला असं समजायचं का?
आज कार्तिक पौर्णिमा पण चांगला मुहूर्त आहे. आज कार्तिक पौर्णिमा पण आहे आणि भाजपचे जे कार्यकर्ता आहेत ते चोवीस तास आणि दररोज इलेक्शन मोडमध्ये असतात. तुम्ही कधी रात्री त्यांना उठून जर बोललात की साहेब आज निवडणूक लागलाय, तरी ते काम करायला तत्पर आहेत. मग त्यांना त्यांना तुम्ही तुम्हाला हे बोलण्याची गरजच नाही की निवडणूक मोडमध्ये या, ते ऑलरेडी निवडणूक मोडमध्ये आहात चोवीस तास आणि दररोज ते निवडणूक मोडमध्ये असतात. हा जरा एक पुश भेटतो की बाबा निवडणूक लाग लागली आहे, पण ते सतत निवडणूक मोडमध्ये असतात. आणि असे कार्यकर्ते, जसे कार्यकर्ते Kurla न्यू मिल रोडच्या मंडळात आहेत, आमचा आमचा प्रयत्न आहे पूर्ण कलिना विधानसभेत असे कार्यकर्ते आम्ही उभे करू आणि जी जी पर पराभव आम्हाला दोन हजार चोवीसला विधानसभेत भेटली आहे ते आम्ही भरून काढू आ- आना- येणाऱ्या अ, येणाऱ्या काळात.
नितेश भैयाकडनं आज समाजाचं काम, पद्मशाली समाजाचं काम जो आहे लॅटरिनचं, ते होत आहे. आणि ते आल्यानंतर समाजामध्ये पाहिलं की भिंतीमध्ये कलरिंग निघालेलं आहे, तर त्यांनी स्वतःहून कॉन्ट्रॅक्टरांना सांगून की बाबा मला हा पूर्ण कलरिंगचं काम खालतीवरती जे काय आहे व्यवस्थित करून पाहिजे. तर एक कार्यकर्ता कसा असावा पक्षाचा, तर त्यांनी ते सर्व कार्यकर्त्यांना आज ह्यांच्याकडनं शिकण्यासारखं भेटलं आहे की स्वतःहून काम कसं करता येईल चांगल्यात चांगलं आणि चांगल्या पद्धतीने समाजाला कशा प्रकारे हातभार लागता येईल हे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आज त्यांनी प्रेरणा दिली कार्यकर्त्यांना, त्यासाठी त्यांचा धन्यवाद. आणि समाजाचं काम फक्त हे बांधकाम नाही आहे, स-, समाज कल्याणाचं काम असो, मंदिराचं काम असो, वाचनालयाचं काम असो, हेच नाही आहे, पण सेवा, सुरक्षा आणि संस्काराचं जे काम करतायत ते आज समाजामध्ये, म्हणजे सेवाच्या कामाच्या माध्यमातून ज्या प्रकारे आज संभाजी चौकामध्ये मेडिकल कॅम्प ज्या प्रकारे भेटलेला आहे इकडच्या वन सिक्स्टी सिक्स वॉर्डमध्ये, बेलबाजार असो, अ, संभाजी चौक असो, वाडिया स्टेट असो किंवा संदेशनगर असो, क्रांतीनगर असो, या सर्व ह्याच्यामध्ये ज्या मेडिकल कॅम्पच्या माध्यमातून ज्या घराघरामध्ये मोत्याबिंदूचे ऑपरेशन्स आणि चष्मा वाटपाचा जो कार्यक्रम झाला आहे त्याचं पण अभिनंदन आहे त्यांना. अशाच प्रकारे ईश्वर त्यांना शक्ती देवो आणि अशाच प्रकारे ते समाजाचं काम करत राहावं.
या परिसरामध्ये किंवा या वॉर्डमध्ये, ज्या वॉर्डचा मी अध्यक्ष आहे, हा एक वॉर्ड आहे जिथे सर्व सगळ्यात जास्त स्लम एरियाज आहेत. स्लम एरियाजमध्ये वर्षानुवर्ष सगळे दुर्लक्षित एरियाज होते. कुठलंही काम, गटाराचं काम झालं नाही, शौचालयाचं काम झालं नव्हतं, आपल्या लादीकरण झालं नव्हतं. पण हे मागच्या तीन चार वर्षामध्ये नितेशभाईंनी जे मनावर घेतलंय, आज पूर्ण कायापलट झालेली आहे वॉर्डची. वॉर्डमध्ये कोणत्याही स्लममध्ये गेलं तर छान लादी टाकलेली दिसेल, शौचालय झालेले दिसतील, ड्रेनेज चांगले झालेले दिसतील. तर हा जो बदल आहे तो बदल घडवणारा व्यक्ती म्हणजे नितेश राजन सिंग.
की बऱ्याच वर्षापासून या कामाचा हात कोणीच लावलेला नव्हता, ते सगळ्यांना माहिती आहे इथे. अ, नितेश सिंगच्या पुढाकारमुळे हे काम झालेलं आहे आणि मला वाटतं इकडनं जी लाईन जाईल ही लाईन सगळ्यांना भेटेल, त्याचं ते मोठं काम यांनी केलेलं आहे. अ, एवढंच मी त्यांना शुभेच्छा देतो की खूप मोठं काम त्यांनी हातातून केलेलं आहे.
सर्वप्रथम मी नितेश सिंह स- सरांचं इथे मनापासून मंडळाच्या वतीने स्वागत करतो.
व ज्या पद्धतीत आता नितेश सिंग साहेबांनी सांगितलं की वार्ड क्रमांक एकशे सहासष्ट असू द्या, सदुसष्ट असू द्या, त्यांनी लोकांच्या जनतेच्या हिताच्या कामासाठी कुठेच काम चुकारपणा केलेला नाही, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. कारण संभाजी चौकातच नाही, पूर्ण त्यांच्या जेवढा एकशे सहासष्टचा विभाग आहे तिथे लोकांना लादीकरण, गटारी गटारीची कामं, डोळे डोळे शि म्हणजे आरोग्य शिबिरं व इतर जनहिताची कामं, संडा शौचालय बांधून देणं ही त्यांनी आजवर लोकांच्या हितासाठी केलेली आहेत. तर लोकांनीही त्या गोष्टीची जाणीव ठेवून त्यांना कशी परतफेड करता येईल, पोचपावती कशी देता येईल याची जाणीव ठेवून त्यांना येणाऱ्या काळात सहकार्य करावं ही आपल्या सर्वांना नम्र विनंती.
हनुमान टेकडीचे सुलभ शौचालयचं नूतनीकरण म्हणजे परत बांधण्याचं काम मोहन सावंत नंतर नितेशभाईंनी केलेलं आहे. याच्यापूर्वी रिपेअरिंगचं काम बऱ्याच लोकांनी केलेलं आहे, पण आता मोहन सावंत नंतर मला वाटतं नितेशभाईंनी हे पुनर्बांधणीचं काम सगळ्यांनी टाळ्या वाजून एकदा नितेशभाईचं स्वागत करा, कारण हे मला वाटतं पस्तीस वर्षानंतर नितेशभाईंनी पूर्ण तोडून बांधवायचा संकल्प ठेवलेला आहे. वाडीतील रहिवाशांनी ह्या कार्यक्रमाला सहयोग करा. भाजपाचं काम हे सगळ्यांनी लक्षात ठेवा, हाच कामाचा ध्यास आहे भाजपाचं. विकास कामं केले, रिपेअरिंग केलेलं आहे, डागडुजी डागडुजी केलेले हे पुनर्बांधणी.
डागडुजी केलेली आहे, परंतु आता हे जे काम होतंय त्याच्यात मोलाचा वाटा दीपू सिंग यांचा पण आहे, तर त्यांनाही लोकांनी विसरू नये.
एक मिनिट, एक एक मिनिट, पूर्ण नाही नाही हे पुनर्बांधणी, पुनर्बांधणी म्हणजे फाउंडेशन तोडून नवीन बांधणी. मोहन सावंत नंतर नितेशभाई करतात, याची सर्वांनी दक्षता घ्या आणि का सगळ्यांनी सहयोग करून लवकरात लवकर हे काम होण्याची आशा ठेवा.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.